गाणी तुमच्या मनातील या संगीतमय कार्यक्रमाने महाराष्ट्राची लोकसंस्कृती जपली, मळाई ग्रुपचे अशोकराव थोरात यांचे प्रतिपादन. गीत निनाद प्रस्तुत गाणी तुमच्या मनातील या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद. मळाई ग्रुप आयोजित गीत निनाद प्रस्तुत गाणी तुमच्या मनातील या कार्यक्रमाने खऱ्या अर्थाने लोकसंस्कृती जतन करण्याचे काम केले आहे. या लोकसंस्कृतीचा ठेवा यापुढेही असाच जतन करावा, असे प्रतिपादन मळाई ग्रुपचे अशोकराव थोरात यांनी केले. मलकापूर येथील आनंदराव चव्हाण विद्यालय तसेच आदर्श ज्युनियर कॉलेज येथे मळाई ग्रुपच्या वतीने गीत निनाद प्रस्तुत गाणी तुमच्या मनातील या संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मराठी भावगीत, भक्तिगीत, चित्रपटगीत, शेतकरी, वासुदेव गीत अशी अजरामर गीते सादर करण्यात आली. मोनाली उपरे, अभिजित तडाके, गौरव पाचंगे, उमेश भोकरे, शलाका दिंडे, सुनील परीट, अपूर्वा कुलकर्णी, प्रार्थना खामकर, जमीला मुलानी यांनी लोकसंस्कृती जतन करणाऱ्या बहारदार कार्यक्रमाचे सादरीकरण केले. त्यांना शरद तांबवेकर यांची हार्मोनियम साथ तर ज्ञानेश्वर कल्याणकर व अभिजित भोपते यांची तबला साथ लाभली. अनिल थोरात यांनी या कार्यक्रमाचे सुरेख निवेदन केले. या कार्यक्रमाला उपस्थित रसिक प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोकराव थोरात यांनी केले, तसेच सर्व कलाकारांचे स्वागतही केले. संचालिका स्वाती थोरात यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेतील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. मळाई ग्रुपच्या वतीने आयोजित गाणी तुमच्या मनातील या संगीतमय कार्यक्रमास रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.